ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जबरदस्त आता आपल्याला एक वेगळाच ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. इकडे आता प्रियाची खरी ओळख म्हणजे प्रिया तन्वी नाही हे सगळं रविराजांच्या समोर एका नाट्यमय पद्धतीने आलेलं आहे. या भागामध्ये ही नाट्यमय सिच्युएशन काय होती, रविराजांना सत्य समजल्यावरती रविराजांनी काय निर्णय घेतला ते पाहूया. आता इकडे प्रियावरती हल्ला झालेला असतो. प्रिया हल्लेवराचा तोंडावरचा मुखवटा फाडण्याचा प्रयत्न करते, पण तोपर्यंत तिला काही चान्स मिळत नाही आणि प्रिया बेडवर धाडकन पडते. त्यानंतर बाजूचा चाकू घेऊन प्रियाच्या अंगावरती सपासप वार करून आता मात्र मारेकरी तिकडून पळून जातात. प्रियाला काहीही हालचाल करण्यासाठी वाव मिळत नाही आणि आता प्रियाची हालचाल पूर्ण बंद होते. म्हणजे प्रिया च्या जीवात जीव असतो पण तिला हालचाल करता येत नसते आणि खूप घाबरलेली, पॅनिक झालेल्या प्रियाला उशी मारून म्हणजे उशी दाबून मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. प्रिया या सगळ्यामुळे श्वास घुसमटलेला असतो. चाकूमुळे कुठे कुठे कट्स आलेले असतात. प्रियाला तिच्या पापाची शिक्षा मात्र नियतीनेच दिलेली असते. याच्या आधी सुद्धा शिक्षावरती शिक्षा आणि मालिकेमधली पॉझिटिव्ह वळणं आणि त्याच्यातच आता प्रियाला शिक्षा होत अजून एक पॉझिटिव्ह वळण आलेलं असतं, पण हे वळण अनपेक्षित असतं. आता मात्र रविराजांना कसला तरी आवाज येतो म्हणून धावत पळत रविराज, सुमन सगळेजण प्रियाच्या इकडे यायला लागतात. काय झालं, काय झालं? प्रिया आता खूप घाबरी घुबरी झालेली असते. त्यावरती रविराज म्हणतात, काय झालं? ऑलरेडी रविराजांच्या मनामध्ये प्रियाविषयी राग असतो, पण या सगळ्यामध्ये प्रियाला काही झालं तरी बापाचं मन तरी असणार ना. बापाच्या मनावरील आघात हा खूप भयंकर असतो. दार तोडून सगळेजण आत येतात. प्रिया पूर्णपणे बेशुद्ध असते. रविराज, सुमन, नागराज, तन्वी उठ, तन्वी उठ, काय झालं, कोण होतं? आणि प्रियाला खरं तर चाकूचे कट्स लागल्यामुळे तिच्या आता रक्तसुद्धा येत असतं. रविराजांना काहीच कळत नाही, काय झालंय हे सगळं. म्हणजे या मुलीच्या जीवाशी कोण खेळेल, कोण हिला मारण्याचा प्रयत्न करेल, रविराजांना काहीच कळत नसतं. आणि आता सुमन सुद्धा पॅनिक होते. त्यावरती रविराज म्हणतात, नागराज एक काम कर, डॉक्टरांना बोलव, लवकरात लवकर डॉक्टरांना बोलव, आता प्रियावरती उपचार आपल्याला करायला पाहिजेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आता नागराज पण सुद्धा आता डॉक्टरांना ताबडतोब फोन करतो. मुळात नागराजला पण कळत नसतं की झालंय काय आणि हिच्यावरती हल्ला करणार आहे तरी कोण. नागराज विचारातच पडतो, कारण जर प्रियावरती हल्ला झालाय तर कदाचित दुसरी बारी आपली असू शकते. सगळ्यात महत्त्वाचा त्याला संशय येतो ते म्हणजे महिपती आणि आता साक्षीवरती. पण महिपती साक्षी प्रियावरती का हल्ला?
आणि आता जर का प्रियावरती हमला होतोय तर उद्या माझ्यावरती सुद्धा आता महिपती आणि साक्षी हमला करायला वाट पाहणार नाहीत. तोपर्यंत आता इकडे रविराज म्हणतात, नागराज जा, अरे लवकरात लवकर आता तू डॉक्टरांना बोलव. यावर नागराज म्हणतो, दादा मी डॉक्टरांना तर बोलवेन, पण ही पोलीस केस नाहीये ना, म्हणजे आपल्या घरात येऊन आता कोणीतरी आपल्याच मुलीवरती हल्ला करतोय, बघ ना. सुमन पॅनिक होते, तन्वी उठ ना, अगं तन्वी उठ ना, भाऊजी आपल्या घराला कोणाची तरी नजर लागले बघा ना, म्हणजे आपल्या घरामध्ये एकावरती एक एकावरती एक अनर्थ होतच आहेत. आता आपल्याला प्रतिमा वहिनींची गोष्ट समजली, त्यांच्याबद्दलची ही वाईट न्यूज समजते न समजते, आपण ही वाईट न्यूज पचवतोय नाही पचवतोय तोपर्यंत आपल्या समोर नवीन आता संकट येऊन उभं राहिलंय. भाऊजी या सगळ्यामधून आपण कधी बरे होणार? यावरती आता इथे रविराज म्हणतात, हे बघा ही आता वेळ नाहीये की आपण सगळ्यांनी ह्या गप्पा माराव्या, लवकरात लवकर तन्वीला शुद्धीवरती आणणं गरजेचं आहे. तन्वीचा बराच ब्लड लॉस झालेला आहे आणि त्या सगळ्यामुळे आपण आता तन्वीला बरं करण्यासाठी बघूया. नागराज जा. नागराज आता डॉक्टरांना बोलवतो, फोन करून नागराज डॉक्टरांना बोलवतो आणि तो विचार करतो की महिपतला सुद्धा एकदा कॉल करून बघू का, महिपतने हे का केलं असेल ते, असा विचार करत असताना आता प्रिया थोडे थोडे डोळे उघडायला लागत असते. मग रविराज म्हणतात, बाळा काय झालं, बाळा उघड ना डोळे, असं म्हणत रविराज बिचारे आता तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला मात्र आता प्रिया तोंडाने एकच बोलत असते, मी तन्वी नाही, मी तन्वी नाही. आता मात्र रविराजांना शंकाच यायला लागते, काय आहे हे सगळं, कारण जो माणूस आलेला असतो त्या माणसाचा मारण्याचा हेतू मात्र प्रियाचा काहीतरी असतो, प्रियाचा भूतकाळ असतो किंवा अजून काहीतरी असतं. पण प्रियाच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यावरती रविराजांना चिंता वाटते. सुमन म्हणते, भाऊजी आपण एक काम करूया, हिला झोपवूया का? यावरती रविराज म्हणते, ठीक आहे आपण हिला झोपवूया, तोपर्यंत डॉक्टर सुद्धा येतील, डॉक्टर आल्यावरती मग तिला चेक करतील. पण प्रिया रक्तबंबाळ असते आणि तिला आता शुद्ध पण नसते, तिला उशीने दाबण्याचा पण प्रयत्न केलेला असल्यामुळे तिला श्वास घ्यायला पण त्रास होत असतो. या सगळ्या झटापटीमध्ये फायनली मग आता प्रियाला हॉलमध्ये आणलं असतं, तिकडून पुन्हा बेडरूम मध्ये नेण्यासाठी येतं आणि इथेच खरं प्रियाच्या आता मात्र सगळ्या सत्याचा उलगडा होणार असतो. आलेल्या माणसांनी ऑलरेडी प्रियाला दम दिलेला असतो की तू खोटी आयडेंटिटी करून तू इकडे राहायला आलेली आहेस, असं म्हटल्यावरती प्रिया अधिकच हादरलेली असते. म्हणजे आता आपलं सगळं भांड फुटणार, आपण इथे खोटी मुलगी बनून राहतोय हे पण समजणार, पण खोटी मुलगी बनून मरण्यापेक्षा खरी प्रिया बनून जगलेलं कधीही चांगलं असा विचार करत ती आता आपण सगळं सत्य सगळ्यांना सांगूया असा मनाशी निश्चय करते. पण तिला वेळच मिळालेला नसतो, कारण ती पूर्णपणे बेशुद्ध असते. तोपर्यंत इकडे आता नागराज साक्षीला कॉल करतो. नागराज साक्षीला कॉल करतो आणि साक्षी तुम्ही काय चालवलेलं आहेत? साक्षी म्हणते काय झालं? यावरती नागराज म्हणतो तुमचं काय चाललंय हे मला सगळं समजतंय. साक्षी म्हणते आमचं आमचं काय आता चालणार? यावरती नागराज म्हणतो तुम्ही दोघांनी मिळून आता प्रियावरती हल्ला केलात ना? यावरती साक्षी विचार करते नाही, मी आणि आम्ही दोघांनी मिळून का हल्ला करू, आम्ही काहीही केलेलं नाहीये, तुम्ही काय आमच्यावरती आरोप करताय? यावरती आता मात्र साक्षीला पण या सगळ्यामध्ये खरंच काही माहित नसतं. पण ज्या वेळेला साक्षी आता घरी येते तेव्हा दोन गुंडांना महिपत सोबत बोलताना ती बघते. ज्या वेळेला दोन गुंडांना महिपत सोबत बोलताना ती बघते त्यावेळेला मग मात्र तिला संशय येतो की खरंच हे असं घडलंय का? खरंच अण्णांनी या प्रियाला मारण्याचं सुपारी दिली? नाही नाही, पण अण्णा हे का करतील? मग ती त्या दोन गुंडांना थांबवते आणि एक मिनिट, मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे, तुम्हाला अण्णांनी इकडे बोलवलंय का? यावर ते म्हणतात हो, अण्णांचं आमच्याकडे काम आहे. त्यावरती मग मात्र लगेचच इकडे आता साक्षी म्हणते हे बघा, अण्णांनी तुम्हाला प्रियाला मारायला सांगितलेलं का? ते गुंड म्हणतात ते काही आम्हाला माहित नाहीये, जे अण्णा काम सांगतील ते काम आम्ही करणार. यावरती मग मात्र त्यांच्या मागेच लागत आता इकडे त्यांना विचारण्याचा प्रयत्न करताना साक्षी नागराज सांगते हे बघ, मला काही माहित नाहीये काय घडलंय ते, पण जर अण्णांनी ही माणसं पाठवली असतील तर काहीतरी विचार केला असेल. यावरती नागराज म्हणतो अगं पण तिने काय केलंय? अगं तिच्याकडून ती फाईल हरवली, म्हणजे अर्जुन सायलीने तिला आता खोटं खोटं बोलून ती फाईल काढून घेतली, यात तिचा काय दोष आहे, तिला कशाला हे सगळं केलं तुम्ही? असं म्हणत नागराज आता आपली बाजू सेव्ह करत असतो, कारण आज तन्वी म्हणजे आज प्रिया, उद्या आपल्यावरती पण हे हल्ला करतील. त्याला खरंच काही कळत नसतं. आता खूप मोठं गुपित असतं, अजूनही गुलदस्त्यातच असतं की प्रियावरती हल्ला कुणी केलाय, ना महिपतने केलाय का अजून तिसरा कुणी केलाय, आणि प्रियाची खरी ओळख त्यांना कशी माहिती? जर महिपतने हल्ला केलाय तर ते प्रियाची खरी ओळख का बरं शोधून काढतील, कारण त्यांना ऑलरेडी सत्य माहिती आहे. खूप कॉम्प्लिकेशन झालेले असतात. तोपर्यंत रविराज प्रियाला घेऊन बेडरूम मध्ये येतात. प्रियाला घेऊन बेडरूम मध्ये आल्यावरती बाळा उठ ना, बाळा उठ ना, या बापासाठी उठ, काय झाले तुला, मी तुझ्यावरती रागवलं म्हणून रुसून बसलीस का तू, असं एक ना शंभर प्रश्न विचारतात. आता मात्र सुमन तिला झोपवते. सुमनने झोपवल्यावरती मग मात्र आता रविराजांच्या समोर प्रियाचे पाय असे समोर येतात. अजूनही त्यांच्या समोर लक्षात हे येत नसतं की पायावरती तुळशीपत्र नाहीये, पण त्याच वेळेला इकडे आता त्यांचं लक्ष या गोष्टीकडे असतं की प्रियाला शुद्ध आली पाहिजे, प्रियाला काहीही करून शुद्ध आली पाहिजे आणि त्यासाठी मला काहीतरी करायला पाहिजे असा रविराज विचार करत असतात. पण तोपर्यंत डॉक्टर सुद्धा येतात. डॉक्टर प्रियाला चेक करतात. प्रियाचे जे घाव असतात त्यांना मलमपट्टी करून ते आता त्याच्यातून रक्तस्राव थांबवतात. त्यानंतर प्रियाला शुद्धीवरती येण्यासाठी तिला आता ऑक्सिजन दिलं जातं. त्याच दरम्यान थोडंसं स्टेबल झाल्यावरती रविराजांचं लक्ष आता प्रियाकडे नीट जातं. ते प्रियाकडे निरखून पाहायला लागतात.
त्यांना काहीतरी चुकीचं, पण काय हे काही कळतच नसतं. काय चुकीचं दिसतंय, काय चुकीचं दिसतंय असा विचार करत ते प्रियाकडे पाहत असताना अचानकपणे अचानकपणे आता त्यांच्या समोर प्रियाचे पाय येतात. प्रियाचे पाय आल्यावरती मग मात्र सगळ्या गोष्टी उलगडतात आणि त्याच वेळेला प्रियाचे पाय पूर्णपणे प्लेन असतात. आता मात्र रविराजांना समोर सत्य येतं. तुळशीपत्र गायब, ही तन्वी नाहीये आणि ही का तोंडाने बोलते मी तन्वी नाही, तन्वी नाही. एका झटक्यात सगळा उलगडा झालेला असतो. म्हणजे मालिकेमध्ये प्रियाची खरी ओळख समोर आले, पण ते अशा पद्धतीने येईल असं आपल्याला कधीच वाटलं नसतं. म्हणजे या सिच्युएशनला जाऊन प्रिया ही तन्वी नाही हे समोर आल्यावरती आता रविराज काय निर्णय घेणार? या सगळ्यामधून रविराज प्रियाची हकलपट्टी करणार की अजून काही मालिकेमध्ये टर्न ट्विस्ट येणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.